डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. ठाणे जिल्हा कोर्टाने वादीचे पहिले अपील फेटाळले. अपीलकर्त्यातर्फे विरकर वकील आणि प्रतिवादी डॉ. भीमराव रामजी आंबेडकर व इतर यांच्यातर्फे गुप्ते वकील यांनी युक्तिवाद केला. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून जिल्हा न्यायाधीश कैकिणी एस. एम. यांनी दिवाणी अपील क्रमांक 32/1931 चा निकाल दिला आणि दिवाणी अपील फेटाळून लावले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानवमुक्ती क्रांतीच्या कायदेशीर लढाईत समतेचा हा दुसरा विजय आणि हिंदू स्पृश्यांचा धर्मशास्त्र नीतीचा विषमतेचा दारुण पराजय होता. समतेची निर्मिती हिंदू स्पृश्यवादींना मान्य नसल्यामुळे या निर्णयाने वादी पूर्ण खचून गेले. 18. स्पृश्य हिंदुवादीचे दुसरे अपील मुंबई उच्च न्यायालयात दाखल. ठाणे जिल्हा न्यायाधीश एस. एम. कैकिणी यांच्या निर्णयाविरुद्ध माननीय उच्च न्यायालयापुढे दुसरे दिवाणी अपील दाखल झाले. या अपिलाचा वादीतर्फे युक्तिवाद विरकर वकील यांनी केला आणि प्रतिवादीकरिता श्री. गुप्ते एस. व्ही. यांनी युक्तिवाद केला. हे युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती ब्रूमफील्ड आणि एन. जे. वाडिया यांनी ऐकले आणि दिनांक 17 मार्च 1937 ऐतिहासिक चवदार तळे प्रकरणाचा अंतिम निर्णय दिला. दुसरे अपील फेटाळून लावले आणि व्ही. आर. सराफ या न्यायाधीशाने दिलेला निर्णय कायम करून बोले ठरावाने अस्पृश्याला दिलेल्या मानवी हक्कावर शिक्कामोर्तब करून मानवाधिकार प्राप्तीची ऐतिहासिक भारतीय क्रांती महाड येथे घडली. त्या मानवमुक्ती क्रांतीचा विजय केला. हा डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा कायदेशीर लढाईतील अंतिम विजय. या देशात सर्व मानव समान होतील तरच भारत राष्ट्र खंबीर होईल या डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेचा विजय. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता बेकायदेशीर ठरवावी अशी न्यायालयास विनंती केली. त्यावर शेवटच्या निर्णयात काहीच निर्णय झाला नाही. म्हणून संपूर्ण मानवाधिकार प्राप्तीची लढाई म्हणजेच या देशात अस्पृश्यता नष्ट करण्याची लढाई यापुढेही चालूच राहील. 19. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण क्रांती 26 जानेवारी 1950 रोजी यशस्वी. महान कायदेतज्ज्ञ, कायदेनिर्मिक, संविधान निर्माते डॉ. बाबासाहेब बी. आर. आंबेडकर यांनी भारतीय संविधानात कलम 13 दाखल करून संविधानाच्या तरतुदींविरुद्ध असणारे कायदे, रूढी, प्रथा, नियम बेकायदेशीर ठरविले. दिनांक 25 डिसेंबर 1927ला महाडात मनुस्मृती जाळली. परंतु संविधानिकरित्या मनुस्मृती व इतर स्मृती आणि श्रुती त्यातील विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या तरतुदींच्या अंमलाचा शेवट केला. हा शेवट अनुच्छेद 13 अन्वये झाला. या भारत देशातील अस्पृश्यता भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 17 अन्वये संपविली. सर्व भारतीय समान, सर्वांमध्ये आपुलकी, बंधुभाव, समता निर्माण होऊन हे भारत राष्ट्र अखंड एकात्मता राहील अशी व्यवस्था निर्माण करून सर्व भारतीयांना मूलभूत अधिकार प्रदान केले. अस्पृश्यांना संविधानात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असे नामाभिधान दिले. त्यांना सर्व अधिकार देऊन त्यांच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय उन्नतीसाठी विशेष तरतुदी संविधानात करून पिढ्यानपिढ्या मागे असलेले अनुसूचित जाती जमातीचे भारतीय इतरांबरोबर समानतेने उभे राहतील व सर्व भारतीय समाज प्रगत होईल, सुखी होईल, आनंदी राहील, सर्वांना समान दर्जा राहील व जागतिक स्तरावर भारत हे सामर्थ्यशाली आदर्श राष्ट्र होईल, अशी व्यवस्था संविधानात करून महाड येथे आरंभ केलेल्या क्रांतीमुळे विजयी तिरंगा ध्वज दिल्लीच्या भारतीय संसदेवर, राष्ट्रपती भवनावर चिरकाल फडकत ठेवला. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास.